अवैधरित्या ऑटो गॅस भरताना एकास रंगेहात पकडले, गुन्हा दाखल. खामगाव शहरातील फाटकपुरा भागातील रहिवासी सय्यद रिजवान सय्यद अमीर हा अवैधरित्या एका टीन पत्र्याच्या शेडमध्ये ऑटोमध्ये घरगुती वापराचा गॅस भरताना पोलिसांना मिळून आला. त्यांच्या जवळून gas cylinder, electronic motor, pump, नळी, रेग्युलेटर, वजन काटा व ऑटो असा एकूण पासष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी आरोपी विरुद्ध कलम तीन सात जीवनावश्यक वस्तू अधिनियम एकोणावीसशे पंचावन्न सह कलम दोनशे सत्याऐंशी भारतीय न्याय संहितानुसार गुन्हा दाखल केला आहे.
अ, पोस्टे शिवाजीनगर हद्दीमध्ये एक इसम आपला घरगुती वापराच्या सिलेंडरमधून मोटरच्या सहाय्याने अ- अवैधपणे ॲटो आणि गाड्यांमध्ये गॅस भरून देतो अशा माहितीवरून काल आम्ही रेड केली असता स्टाफसह एका इसमाकडे गॅस सिलेंडर घरगुती वापरायचं त्याला मोटर लावून आणि ॲटोमध्ये गॅस भरताना मिळून आला. त्यावर वेळीच कारवाई करून सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे व गुन्हा दाखल करून सदर इसमावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे.
एकूण कितीचा मुद्देमाल झाला?
एकूण पासष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल आहे, मोटर साहित्य, सिलेंडर या या सर्व मिळून आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.